आज अ, नांदेड कलेक्टर ऑफिस पुढे जे ड्रायव्हर संघटनेने नांदेड जिल्ह्यामध्ये जे आंदोलन केलं आहे आमरण उपोषणचं, त्या केंद्र सरकारच्या ड्रायव्हर्स ड्रायव्हरच्या विरोधात जे जे ते हे जे केलं आहे, कायदा जे पारित केला आहे, त्या कायद्याच्या विरोधामध्ये आज नांदेड जिल्ह्यातल्या ड्रायव्हर संघटना नांदेड जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. मी शिवसेना पक्षाचा सहसंपर्क प्रमुख दत्ता कोकाटे, शिवसेना पक्षाच्या वतीनं आज नांदेड जिल्ह्यामध्ये आमचा त्यांना पाठिंबा जाहीर करीत आहे.
अमर उपोषणला बसलेला आहे आणि सर्वांची मला प्रतिसाद आहे ह्या ठिकाणी, म्हणून आज ह्या उपोषणाला मी सुरुवात केलेली आहे. सुरुवात ह्याच्यामुळंच केलेली आहे की ड्रायव्हरवर अन्याय व्हायला आहे, हे अन्याय दूर करण्यासाठी आणि मुळात पहिला एक आता एक कायदा जे आलेला आहे, काळा कायदा हिट हिट अँड रनचा, हे कायदा मेन मुळात रद्द व्हावा म्हणून आज आम्ही ह्या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे आणि सर्वांचा पाठिंबा आहे आपण.